ते कसं आहे की ती जागा अपुरी पडणार आहे. म्हणजे तिकडे महिला पक्षकार किंवा अ, महिला वकील, त्याच्यानंतर मग ते वॉशरूमचं काही असेल, बाथरूमचं आहे, पार्किंगचं आहे आणि त्याच्यामध्येच पोलीसवाले.
मी सांगितलं सहा एकरची, या जागेत वेटलँडचा इश्यू नाही आहे, सी आर झेडचा इश्यू नाही आहे, तशी सहा एकर प्रशस्त जागा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या कोर्टाच्या अगदी हाकेच्या अंतरावर ही जागा आहे.
आता वीस माळ्याचं जर तुम्ही कोर्ट बनवणार तर तुम्ही हा विचार करा, वीस माळ्याच्या कोर्टाला फक्त त्या लोकांनी सहा लिफ्टची प्रोव्हिजन आहे. सहा लिफ्टच्या प्रोव्हिजनमध्ये तुम्ही वकीलही त्याच लिफ्टने जाणार, सर्व जे क्लायंट्स येणार तेही त्याच लिफ्टने जाणार आणि वसईतल्या लाईटची व्यवस्था तुम्हाला माहिती आहे, खाली होणार, कोर्टातली सगळे लोक जाणार. म्हणजे जजेस काय भूतांसारखे राहणार का वरती? म्हणजे जजेस काय भूतांसारखे राहणार का वरती? म्हणजे जजेस काय भूतांसारखे राहणार का वरती?
वकिलांनी जर मिळून कमिशनरला भेटला आणि कमिशनरकडे गेले,
त्यासाठी सगळ्या वकिलांना एकत्र होण्याची गरज.
ते सगळे वकील म्हणजे आमच्या बारचे लोक एकत्र आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईला. आपण जर पाहिलं तर वसईचं जे कोर्ट आहे ते एकदम छोटंसं कोर्ट आणि ब्रिटिशांनी दिलेलं ते कोर्ट आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून कुठेतरी कोर्टाला चांगली जागा मिळावी यासाठी वकील प्रयत्न करतात, परंतु यांना जी जागा दिली जाते त्या जागेत कोर्ट बसू शकतो का हा प्रश्नचिन्ह आहे. यावेळेला मी मालोंडे गाव मौजे सर्वे क्रमांक एक्क्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी या जागेवरती आहे आणि ही जागा कोर्टासाठी जर मिळाली तर या ठिकाणी व्यवस्थित कोर्ट बनू शकतो. जाणून घेऊया आपल्यासोबत काही महिला वकील आहेत, काय समस्या असतात त्यांना त्या कोर्टामध्ये. मॅडम, तुमचं नाव सांगा.
मी पूनम जाधव पाटील आणि आता ही जी जागा त्यांनी दाखवली ती एक सहा एकर जागा आहे.
हो,
तर त्यांनी आधीची जी ज्यांनी हे केलेलं आहे, धरणं आंदोलन धरलेलं आहे, ती जागा अपुरी आहे आणि त्या मानाने ही जागा व्यवस्थित वाटते. कारण ह्या जागेमध्ये पार्किंगचा विषय असेल, गार्डनचा विषय असेल किंवा जे काय आहे त्याप्रमाणे व्यवस्थित जागा आहे आणि जी ती जागा ते सांगतायत तर त्याच्यामध्ये कसं आहे की ती जागा अपुरी पडणार आहे. म्हणजे तिकडे महिला पक्षकार किंवा महिला वकील, त्याच्यानंतर मग ते वॉशरूमचं काही असेल, बाथरूमचं आहे, पार्किंगचं आहे आणि त्याच्यामध्येच पोलीसवाले, त्याच्यानंतर जे आहे त्यांचं जे स्ट्रक्चर आहे सतरा माळ्याचं, तर ते काही वीस माळ्याचं जे स्ट्रक्चर सांगतायत तर ते स्ट्रक्चर फक्त तेवढंच आहे. त्या व्यतिरिक्त पार्किंगची जागा आहे. आज एवढे वकील आहेत, दोन तीन हजार वकील आहेत, तर त्या मानाने ती जागा आम्हाला अपुरीच पडणार.
म्हणजे माळे वाढवण्यापेक्षा जर आजूबाजूची जागा व्यवस्थित असेल,
आजूबाजूचा परिसर हवाय, आजूबाजूचा परिसर हवाय. जेवढे वकील येत आहेत तेवढ्या त्यांच्या पार्किंगच्या बघा ना गाड्या, टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहे, हे सगळे आहे. हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. जे महत्त्वाचे मुद्दे ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. फक्त आम्हाला वीस माळा माला पाहिजे, बावीस माळे पाहिजेत, सव्वीस माळे पाहिजेत तसं बोलून चालणार नाही. आजूबाजूचा परिसर पण पाहिजे, हवा खेळती हवी, त्या हिशोबाने वकील वर्ग काम करेल.
खरं आहे. इथे जर कोर्ट झालं तर ही जागा जी आहे ती मोक्याची जागा आहे, येण्या जाण्यासाठी सुद्धा ही जागा व्यवस्थित आहे. असं असताना पुरुष जे वकील आहेत त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
अखिल जोशी. तर ही जी जागा आहे, जसं तुम्ही सांगितलं सहा एकरची, या जागेत वेटलँडचा इश्यू नाही आहे, सी आर झेडचा इश्यू नाही आहे, तशी सहा एकर प्रशस्त जागा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या कोर्टाच्या अगदी हाकेच्या अंतरावर ही जागा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांच्या सोयीची आहे आणि विरोधाचा विषयच येऊ शकत नाही याच्यात. तर आता आमची अशीच मागणी आहे शासनाकडे की जसं तुम्ही कोर्टांना सांगता की फास्ट ट्रॅकवर न्याय द्या, आता शासनाने आम्हाला न्याय द्यावा फास्ट ट्रॅकवर आणि चांगली जागा मिळवून द्यावी लवकरात लवकर.
शासनाने लवकरात लवकर त्यांना ही जागा मिळवून द्यावी असं त्यांचं मत आहे. गरजजी, अ, तुम्ही तर इकडचे भूमिपुत्र आहात, वकील झालात, खूप कष्ट केलात तुम्ही, पस्तीस वर्ष लागले, म्हणजे जवळजवळ इंग्रजांनी जे दिलेलं कोर्ट आहे तेच कोर्ट आपण कुठेतरी वापरतोय, हे कुठेतरी शोकांतिक आहे. असं असताना तर तुमची पुढची मागणी काय आहे?
मेन म्हणजे आता जी सत्तावन्न गुंठे जागा ज्याची जी मागणी करतायत त्याला वीस माळ्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आता वीस माळ्याचं जर तुम्ही कोर्ट बनवणार तर तुम्ही हा विचार करा, वीस माळ्याच्या कोर्टाला फक्त त्या लोकांनी सहा लिफ्टची प्रोव्हिजन आहे. सहा लिफ्टच्या प्रोव्हिजनमध्ये तुम्ही वकीलही त्याच लिफ्टने जाणार, सर्व जे क्लायंट्स येणार तेही त्याच लिफ्टने जाणार आणि वसईतल्या लाईटची व्यवस्था तुम्हाला माहिती आहे. मग तुम्ही सतरा माळ्यापर्यंत पायी जाणार का प्रत्येक कोर्टामध्ये? कोर्ट उभं बांधण्यापेक्षा आडवं बांधलं तर ते जास्त सोयीचं ठरेल आणि आपल्याकडे जर चांगला पर्याय उपलब्ध आहे तर तो का नाकारावा? आता काही काहींचं म्हणणं आहे की कोर्ट हे कोर्टाच्या जवळच्या जागेवरच पाहिजे, तर ही जी जागा आहे ही कोर्टाच्या जवळ आहे, इथे बांधकाम होऊ शकते आणि चांगल्या प्रकारे होऊ शकते. आपण पुन्हा तो कमी जागा का घ्यावी? कमी जागा घेतल्याने पुन्हा थोड्या वर्षामध्ये तोच प्रॉब्लेम उद्भवणार आहे. मागे सुद्धा नवीन कोर्ट बांधलं, पण नवीन कोर्टामध्ये सफिशियंट आपल्याला जे जजेस मिळाले पाहिजे तेवढे मिळत नाहीत. आज एवढ्या पेंडिंग केसेस आहेत वसई कोर्टामध्ये, जवळजवळ एकशे दहा ते एकशे वीस जजेसची गरज आहे आणि तुम्ही वीस माळ्यामध्ये किती कोर्ट देणार आम्हाला? म्हणजे पुढच्या एक पाच सहा वर्षामध्ये म्हणजे आता जी करंट गरज आहे कोर्टाची ती भागवण्या एवढे सुद्धा तुम्ही जजेस आम्हाला देत नाहीयेत, तर ती बिल्डिंग बांधेपर्यंत पाच वर्षात हा आकडा किती मोठा होईल?
आता किती जजेस आहेत?
आत्ता कोर्टामध्ये हार्डली बारा तेरा जजेस आहेत,
म्हणजे पस्तीस लाखाच्या वरती लोकसंख्या आणि पा- दहा ते बारा आपल्याकडे फक्त जज.
दहा ते बारा जजेस आहेत आणि आत्ता पण देत आहेत जेडीसाठी ते वीस जजेस देत आहेत. तर वीस जजेसवर आपलं काम कसं होणार आहे? जेडी म्हणजे ज्युनियर डिव्हिजनचं जे कोर्ट आहे त्याला खूप प्रचंड फायलिंग आहे वसई कोर्टामध्ये आणि एवढी जी फायलिंग आहे, एवढा रेव्हेन्यू वसई कोर्ट जो शासनाला देतोय त्याचा बेनिफिट काय? आजच्या पण कोर्टात तुम्ही पाहिलं ना तर वकिलांसाठी सर टॉयलेट नाही आहे. मग हीच परिस्थिती आणि आपण खुराड्यात जाणार का राहायला तिकडे? पूर्ण दिवसभर काम करणार आहेत, सतरा माळे तुम्ही पायी चढणार पायी उतरणार. एखाद्या सिनियर वकिलाचा विचार करा की तो व्यक्ती एवढ्या वरती जाणार का? अशील सुद्धा एवढ्या वरती जाऊ शकता का? त्या त्यात तुम्ही जजेसना राहण्यासाठी सतरा ते वीस माळ्यापर्यंत प्रोव्हिजन केलेले आहे. आता हा विचार करा, संध्याकाळी सहा नंतर कोर्ट खाली होणार, कोर्टातली सगळे लोक जाणार, म्हणजे जजेस काय भूतांसारखे राहणार का वरती? त्यांना काही प्रॉब्लेम झाला आणि त्यावेळेला लाईट गेली तर तो व्यक्ती त्यांच्या फॅमिलीला घेऊन सतरा माळे पायी उतरणार.
हे प्रॅक्टिकली पॉसिबल वाटत नाही आहे. कुठेतरी गोष्टी चुकीच्या आहेत, थांबल्या पाहिजेत. आम्हाला काय कोणावर पर्सनल आकस नाही आहे, पण येणारी पुढची पिढी खरोखर शिव्या घालेल जर आम्ही चांगलं काम नाही करून दाखवलं तर.
खरं आहे. ओझा सर, या इकडे. आपल्या ज्या येणाऱ्या पिढीला काहीतरी आपण आदर्श दिलं पाहिजे. वरचे माळे वाढवण्यापेक्षा खालती जर आईस पैस जागा असेल तर वकिलांचा पण कुठेतरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. अ, सर, तुम्ही खूप वर्षापासून या ठिकाणी वकिली करताय, तुमचं एक नाव आहे. असं असताना पुढची भूमिका, पुढची लढाई कशी असेल? कारण ही जागा एकदम व्यवस्थित आणि मोक्याची जागा आहे. ही जागा जर मिळाली तर सगळ्या वकिलांसकट जे न्यायाधीश आहेत त्यांचं देखील भरं होईल.
हे काय मोठी लढाई नाही आहे. याच्यासाठी सेक्शन थर्टी सेवनमध्ये हे कन्व्हर्जन होऊ शकते आणि ते नगरपालिकेचे जे कमिशनर आहे त्याला पॉवर आहे. जर हे पब्लिक इंटरेस्टमध्ये आहे आणि पब्लिक इंटरेस्टवर डिमांड करतो की साहेब आम्हाला कोर्टासाठी जागा पाहिजे आणि तो जागा नाही, आम्हाला हे मोठी जागा पाहिजे आणि याच्यामध्ये जर कुठलाही रिझर्वेशन टाकला असेल त्यांनी तर तो रिझर्वेशन कमिशनर हटवू शकतो आणि तो दूर करून आम्हाला ते जागा देऊ शकतो. त्याच्यामध्ये काय मोठी काय भानगड नाही आहे. सगळे वकिलांनी जर मिळून कमिशनरला भेटला आणि कमिशनरकडे गेले,
त्यासाठी सगळ्या वकिलांना एकत्र होण्याची गरज.
ते सगळे वकील म्हणजे आमच्या बारचे लोक एकत्र आहे. आमच्या बारमध्ये करीब करीब साडेपाचशे छेशे मेंबर आहे, ते सगळे एकत्र आहे आणि ते सगळे जाऊन जर कमिशनरला भेटले किंवा मीटिंग मध्ये एक पास करून रेझोल्युशन त्याला दिला तो त्याला विचार करावा लागेल आणि हे कन्वर्ट होऊ शकते आणि ते मिळणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर जे कोर्ट आहे ते या ठिकाणी जर बनलं तर सर्वांसाठी सोयीस्कर ठरेल. असं असताना आता पाहण्यासारखं ठरेल.
आणि याच्यामध्ये काय आहे की आम्ही आपले सध्याचे खासदार त्यांना आम्ही दोन दिवसा अगोदर भेटलो आहे आणि त्यांच्याबरोबर आमची सविस्तर चर्चा करीब अर्धा पाऊण तास झाली आणि त्या चर्चामध्ये त्यांनी आमच्याकडून सगळे मागून घेतलं की हे पेपर द्या, हे पेपर द्या, हे पण तुम्ही द्या, हे नकाशा पण द्या आणि आमच्या संपूर्ण पेपर घेऊन त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की दोन तीन दिवसात मी तुम्हाला कमिशनरबरोबर बोलणी करून, कलेक्टरबरोबर बोलणी करून आणि मंत्री रवींद्र चव्हाणबरोबर बोलणी करून तुम्हाला दोन तीन दिवसात निरोप देतो आणि हे करून घेतो आपण.
जर या ठिकाणी वसईचं कोर्ट बनलं तर चांगलं आणि सुसज्ज कोर्ट बनू शकतो, कारण पुढच्या ज्या गोष्टी असतात त्या वकिलांना सामोरे जावं लागतात. असं असताना पाहण्यासारखं ठरेल की शासन याच्यावरती काय निर्णय घेईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.